फडणवीस साहेब, मला राजकारणात जायचं नाही, पण आरक्षण दिलं नाही तर, मनोज जरांगे पाटलांचा थेट इशारा. फडणवीस साहेब, मी आज सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, आमच्या समाजाला हे राजकारणात जायचं नाही, पण मराठा आरक्षण दिलं नाही तर मी राजकीय बोलणार म्हणजे बोलणार, असा थेट इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, आज भीमाशंकरला निघालोय, दुपारी 2 वाजता दर्शन घेईन. आमचा दौरा गेल्या आठवड्यात ठरला होता. काल रात्री समजले की मुख्यमंत्री eknathshinde ही येत आहेत, मात्र त्यांची वेळ मला माहीत नाही. आम्ही आमच्या नियोजनानुसार जाणार आहोत. भीमाशंकर चरणी आरक्षणासाठी साकडं घालू. भीमाशंकर या सरकारला सद्बुद्धी देईल. मी मुख्यमंत्र्यांना भेटणार नाही. देवाच्या दारात थोडी अशी चर्चा करतात, चर्चा ही मुंबईलाच होऊ शकते. मला मुख्यमंत्री व्हायचं नाही, माझी ती इच्छा नाही. असं असतं तर जाहीर केलं असतं, इतरांना म्हटलं असतं तुम्ही आमदार व्हा, मला माझा स्वार्थ पाहायचा नाही, समाजासाठी लढायचं आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
का बोलू नये त्यांच्यावर? आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो, ते करतेच ती आहेत. काही उपयोग नाही तुमचा गाडी असो, तुमची गाडी बिगाडी तुम्हाला फिटरकडेच न्यावं लागणार आहे. मेन फिटरच devendrafadnavis सरकार बनणार. याचा नट बोल्ट त्याला बशीन, त्याचा नट बोल्ट याला बशीन. हा मेन फिटरच devendrafadnavis. त्यांच्या हातात ते आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे नाही सोडवायचे. माझी विनंती आहे मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून devendrafadnavis साहेब, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा जायचं नाही. आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा, ते राजकारण तुम्हाला लकला, पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरांगे पाटील आता राजकीय बोलायला लागले तर मी 100% बोलणार आहोत. तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही, देणार नाही, तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार नाही. ठरलंच नाही, बैठक कुठं ढकलली? यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये टाकल्या. यांची शाळा होती. आम्ही नेमकं काय निर्णय घेतो, कारण काय झालं आता यांच्या विरोधात 3 विभाग 90% जास्त गेले, 90-95%. म्हणजे मराठवाडा विरोधात गेला, पश्चिम महाराष्ट्र यांच्या 90-95% विरोधात गेला, तसाच विदर्भही गेला. त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो, आम्ही नाही कळून दिली, आम्ही पुढं ढकललं. आमची बैठक वेळेवर घेऊ.
म्हणजे तुमच्या सर्वेनुसार का?
सर्वे नाही, सर्वे त्यांना कळायला आमचं सर्वे फर्वे काय नसतं, आमची काय लेखापिढी नसते, सर धोपट असतं, पाडा नाही तर निवडून आणा. त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही, फेरवे नाही, ज्ञानी नाही, तर पण दणादण पाडी देते. हा, कारण 29ला झपका बसलेला आहे त्यांना लोकसभेला, त्याच्यामुळे ते फुल लोडमध्ये. आता काय 113लाच आउट करून टाकणार, त्यांचे पुरे 113 घालवणार जर आरक्षण नाही दिलं.
Bureau report, SBN Marathi, Pune.